आणि सोसायटी मेंबर्स मिळून करणार स्वयंपाक, मामांनी केली अनिशची फजिती. कलर्स मराठीवरील ashok mama या मालिकेत सध्या सुखद वातावरण सुरू आहे. यातच अनिश सोसायटीतील पुरुष मंडळींबरोबर स्त्रियांसाठी स्वयंपाक करणार आहे. तर ashok mama सेलिब्रिटी शेफ म्हणून त्यांच्या या मेजवानीला गुण देखील देणार आहेत.
अनिश आपल्या सोसायटीतल्या सगळ्या पुरुषांबरोबर आज सगळ्या बायकांना पार्टी देणार आहे.
वा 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 वा.
तोरणे, सातपुते, जना, देसाई आणि आपला अनिश सगळेजण मिळून मस्त स्वयंपाक करणार आहेत आपल्यासाठी.
ए, अजिबात नाही. मी माझ्या स्वयंपाकघरात पसारा करायला देणार नाही.
डोंट वरी बाबा, म्हणजे पसारा करतीलच ते, पण आवरतील आणि भांडी घासून मस्त चकाचक पण करतील. काय हो की नाही? करा आता स्वयंपाक.
ठीक आहे बाबा, तुम्ही सांगा, आपण तसं सुरू करू. हा, तुम्ही सांगा.
ए, पार्टी द्यायचं कोणी ठरवलंय? मी ठरवलंय नाही ना? मग मी अंपायर, सेलिब्रिटी शेफ. मी फक्त सगळे पदार्थ चांगले झालेत की नाही हे चाखून बघणार.
तर आता अनिश आणि सोसायटीतील पुरुष मंडळी मिळून कोणती मेजवानी बनवत आहेत आणि ती मेजवानी बनवताना नक्की काय धमाल होते हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील ashok mama ही मालिका नक्की बघा. तुम्हाला ही मालिका कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.